सत्या देणार मंजूला हनीमून Surprise. Surprise पाहून मंजू झाली थक्क. constable manju मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. या सगळ्यातच मालिकेच्या येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, जिथे आपल्याला बघायला मिळते की एकीकडे सत्या मंजूला सरप्राईज देण्यासाठी प्लॅन करत असतो. तो मंजूला म्हणतो की मला तुम्हाला एक सरप्राईज द्यायचा आहे, आपलं हनीमून सरप्राईज. त्यावर मंजू म्हणते की काय आणि कुठे? तेव्हा सत्या म्हणतो सगळं काही सांगतो. आणि सत्या मंजूला एका सुंदर अशा ठिकाणी घेऊन जातो, जिथे मंजूने सुद्धा लाल साडी घातलेली आहे. ती खूपच सुंदर दिसत आहे. सत्याने व्हाईट अँड व्हाईट कॉम्बिनेशन केलेलं आहे आणि त्याचाही लुक खूप छान दिसतोय. आणि या सगळ्यानंतर दोघं त्या लोकेशनवर पोहोचतात, जिथे सत्याने ऑलरेडी सगळं काही डेकोरेट केलेलं आहे. लोकेशनही खूप सुंदर आहे. ते बघून मंजू थक्क होते. तर सध्या तरी सत्याने मंजूसाठी हनीमूनचं स्पेशल सरप्राईज प्लॅन केलेलं आहे आणि ते पाहून सत्या मंजू दोघंही खूप खुश आहेत. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की या दोघांच्या प्रेमाला कोणाची नजर लागणार, पण सध्या तरी दोघांच्या प्रेमाचे क्षण आपल्याला बघायला मिळणार आहेत. तर या सगळ्यासाठी तुम्ही किती एक्सायटेड आहात आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.